हे गाव गाडा आणि भलताच राडा.
आपल्या चेअरमनने मंजूर केला रस्ता ह्यो.
काय बोलताय?
हो, माहित नाही तुला?
चेअरमन रस्ता मंजूर केला वय? वा वा वा, अभिनंदन चेअरमन. लय वर्षापासून या रस्त्याचं काम राहिले बरं का गुंतून.
अरे
भूमिपूजन करायला नारळ घेऊन आलोय.
काय बोलताय?
हा,
आणि तुम्हाला कोण दिलं कॉन्ट्रॅक्ट?
कुणी दिलं? अरे वर्ण पंचायत समितीनं मला ह्या वेळेस दिले. पोतभर नारळ फोडून रस्ता झाला नाही. या वर्षी मी रस्ता करणार आहे. उद्या जेसीबी सांगितलाय, ही डबकं उद्याची उद्या बुजवून टाकतो.
अरे चेअरमन आणि अमोल, बाजीनाना जोपर्यंत जिवंत आहे की नाही कॉन्ट्रॅक्टच काय, ह्यो रस्ता सुद्धा होऊन देणार नाही मी.
का बरं?
का बरं?
हा,
अरे ही हिरे माझी, या हिरीपासून रस्ता नेताय वय रे तुम्ही.
हिरे अरे ही हिरे वाय, अरे ही डबक डबक चेअरमन जेसीबी आणून उद्याची उद्या ही डबक मोजून टाकायचं.
उद्या येतंय.
डबका? अरे हे डबका आहे वय, दहा पुरुष हिरे बघायचंय का तुला?
होय रे, अं, तुझं नाव काय रे?
ते पण
हा पिपाण्या. आईला पिपाण्या, तुझी लग्नाची पिपाणी कधी वाजेल हे तर काय मी सांगू शकत नाही, पण ऍक्च्युली तुला पोरगी कशी पाहिजे म्हणजे?
सुंदर, देखणी, नाकशार, हँडसम आणि यांच्यासारखीच.
हा आता रे, अरे सारखी, अरे ही पोरगी नाही, ही पोरग आहे.
अहो त्यांच्यासारखी म्हणजे
दिसायला रे, दिसाय तुझ्यासारखी नाक्षार, अं, ही हँडसम आहे.
हँडसम.
अमोल, हे औषध तुझ्यापाशी ठेवू. अरे हे औषध एकदा का जर कोणाच्या पोटात गेलं तेव्हा आपला गुलामच झाला म्हणून समज. सहा महिने तू सांगायचं आणि त्याने ऐकायचं, संपला विषय.
नाही नाही नाही,
इतकं सोपं आहे ती.
अहो पण चेअरमन मला सांगा तुम्ही, ही एवढं झाली मावशी
झाली म्हणजे त्याचा निकालच शंभर टक्के आहे. तू बघ,
माझ्याकडे ठेवू म्हणताय का?
तुझ्याकडे राहू दे. आमच्या बायकोला नसत्या चौकशा लागत्यात, कशाला आणलंय, का आणलंय, कुठनं आणलंय, काय झालंय, काय आहे ती इतकी उत्तर देऊस तर रातची रात तुझ्यापाशी राहू दे.
सकाळनं तुम्हाला देऊ म्हणताय?
सकाळी आपण काय करू, उद्या नानाला जेवायला घेऊन जाऊ. कालवणात हे औषध मिसळून नानाच्या पोटात गेलं, नाना आपला गुलाम.
आता तर परीक्षा काल संपली या आणि दोन चार दिवसच सुट्टी या आणि गाना परत तास तिथं चालू व्हायचं ताई, म्हणून मामाकडे गेली रे.
म्हणजे पोरगी शाळा शिकते वय?
मग
किती वेळा आहे आता?
अरे आता नववीत आहे.
हाय का धडक येऊ का तुमच्या पुढं?
का
म्हणजे नववीतली पोरगी तुम्ही मला आणली वय? अहो नववीतली पोरगी म्हणजे साधारणतः तेरा ते चौदा वर्षाची पोरगी असेल.
पंधरा वर्षाची या.
पंधरा वर्षाची.
हा.
मग ना ना तुम्ही सांगा मला, पंधरा वर्षाची पोरीचं तवर मी थांबायचं का ती मोठी होत तवर?
तीन वर्ष, तीन वर्षाने लगेच लगीन करून टाकायचं. आता काय करू आपण, जाऊ जमवून ठेवू. पोरगी तुला पसंत आहे का बघ. पोरगी अशी दिकणी नाही नाक्षा अशी रुबाबदार पोरगी दिसते का नाही?
नका सांगू नाना, म्हणजे तीन वर्षांतवर काठीवरच येतोय मी, कशाला मग थोड्यासाठी करताय माझं लग्न?
यायचंय का?
नाही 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 यायचं. आईला ही पोरगी माझ्याकडे बघून हसली. कदाचित ही पोरगी तर माझ्यावर प्रेम करत नसेल ना. आईला आईला हे औषध ह्या पोरीला पाजल्यावर आईला ह्या पोरीलाच मुश्किल नव्हती करू की आपण.
हे गाव गाडा अन भलता राडा अन गाव गाडा.